गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. जागतिक महिला दिनानिमित्त इचलकरंजीतील कोरोची येथे होणारा महिला सशक्तीकरण अभियान मेळावा सूक्ष्म नियोजनातून राज्यभरात आदर्शवत व्हावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे येणार आहेत. मुख्यमंत्री यांच्या हस्ते माणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गावाला विविध विकास कामांच्या योजनेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. तसेच हातकणंगले येथील वडगाव इस्लामपूर या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. याची माहिती खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी पत्रकार बैठकीत दिली. राज्यात महिला संदर्भात असणाऱ्या शासकीय योजना लोकाभिमुख करून त्यांची गतीने अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हास्तरीय मेळाव्याचं आयोजन इचलकरंजी शहराजवळील कोरोचीतील मैदानावर शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी करण्यात आलं. या मेळाव्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते विविध शासकीय योजनांचे लाभ महिलांना वितरित करण्यात येणार आहेत. या अनुषंगाने आज पत्रकार बैठक घेण्यात आली. तालुक्यातून येणाऱ्या लाभार्थी महिलांना ST बसेसची व्यवस्था करण्यात आली. या महिलांना नाश्ता, भोजनाचे पॅकेट्स, ORS, पिण्याचे पाणी द्या. एखादी गाडी तांत्रिक कारणास्तव बंद झाल्यास पर्यायी व्यवस्था तयार ठेवा. प्रत्येक नोडल अधिकाऱ्यांनी सूक्ष्म नियोजन करून सोपवलेल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडाव्यात. जागतिक महिला दिनी हा मेळावा होत असल्यामुळे महिला दिनाच्या संकल्पना डोळ्यासमोर ठेवून कार्यक्रमाची आखणी करा. कोल्हापूर जिल्ह्यात झालेला शासन आपल्या दारी अभियानाप्रमाणेच महिला सक्षमीकरण अभियान कार्यक्रम राज्यातील सर्व जिल्ह्यात उत्कृष्ट होईल असे नियोजन करण्यात आलंय. कोणत्याही महिला लाभार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्या. शासकीय योजनांचा लाभ झालेल्या लाभार्थ्यांचे अनुभव कथन करणाऱ्या चित्रफिती तयार करून त्या कार्यक्रमस्थळी प्रसारित करा, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी केल्या. यावेळी त्यांनी लाभार्थी निवड, कार्यक्रमाचे ठिकाण, आसन व्यवस्था, वाहतूक सुरक्षा, प्रदर्शनी, फिरते स्वच्छतागृह, आवश्यक वैद्यकीय पथक, अल्पोपहार व पिण्याचे पाणी तसेच मंडप व बैठक व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, फिरते स्वच्छतागृह व अन्य नियोजन नीटनेटकं केलं आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी लाभार्थ्यांची, मान्यवरांची बसण्याची व त्यांच्या पासेसची व्यवस्था करण्यात आली आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरदारी सुद्धा घेण्यात आली. याची संपूर्ण माहिती आज खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली.